नार्वेकर यांचं पुन्हा बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. देवेंद्रजी म्हणाले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, ते पुन्हा आले, त्यांचे अभिनंदन. त्यांनी आपला शब्द पूर्ण केला. आणि पण अध्यक्ष महोदय काय म्हणाले नव्हते, मगाशी आपणही उल्लेख केला मी पुन्हा येईन, पण ते पुन्हा आले आणि याचा आनंद सर्वांनाच आहे. गेल्या अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे. आणि मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो, तेव्हा दादा आम्ही दोघंच होतो, आम्ही म्हणालो आम्ही दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणू, नाही तर मी शेती करायला जाईन.